एकनाथ शिंदे यांच्या बेकायदा इमारतीच्या प्रकरणात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नवी मुंबई महापालिकेने वाशीतील 14 मजली नैवेद्य इमारत आणि 7 मजली अलबेला इमारतीला अनधिकृत ठरवलं होतं. त्यावर कारवाईसाठी नोटीस दिली होती. पण या इमारतीवर कारवाई करू नका असे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिले होते. पण या प्रकरणाची दखल आता थेट हायकोर्टाने घेतली आहे. नेमकं हे प्रकरण काय, एकनाथ शिंदे यांना कोर्टाने काय सवाल केलेत हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वाशी परिसरातील सेक्टर 9 मध्ये नैवेद्य नावाची 14 मजली इमारत आणि अलबेला नावाची 7 मजली इमारत आहे. या दोन्ही इमारती बेकायदा आहेत असं स्पष्ट करत नवी मुंबई महापालिकेने कारवाईचा बडगा उचलला होता. बेकायदा ठरवलेल्या दोन्ही इमारतींना महापालिकेने पाडण्याची नोटीस बजावली होती. पण यात एकनाथ शिंदे यांनी खोडा घातला. शिंदे यांनी त्या कारवाईला स्थगिती दिली होती. कारवाईला स्थगिती दिल्याने एका सामाजिक संस्थेने हायकोर्टात याला चॅलेंज केलं. स्थगितीच्या विरोधात म्हणजेच दोन्ही बेकायदा इमारती पाडण्यात याव्यात अशी विनंती सामाजिक संस्थेने कोर्टात करत याचिका दाखल केली. यावर सुनावणी झाली आणि हायकोर्टाने एकनाथ शिंदे यांना खडा सवाल केलाय. हायकोर्टाच्या म्हणण्यानुसार या कथित अनधिकृत इमारतीवर कारवाई रोखण्यासाठी निर्देश एकनाथ शिंदे यांनी कोणत्या अधिकारात दिले अशी विचारणा केली. उपमुख्यमंत्र्यांना महापालिकेने अनधिकृत ठरवलेल्या इमारतीवरील कारवाई रोखण्याचे अधिकार आहेत का अशी देखील विचारणा कोर्टाने केली आहे. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी शनिवारी होणार आहे. त्यामुळे शिंदे यांच्याकडून या संदर्भात उत्तर पुढील सुनावणीमध्ये दिलं जाईल. विशेष म्हणजे आता पुढील सुनावणीत शिंदे यांनी वापरलेले अधिकार वैध आहेत की नाही याचा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. शिवाय सामाजिक संस्थेने दाखल केलेल्या याचिकेबाबत महत्त्वाचा निर्णय देण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे काय उत्तर देतात आणि कोर्ट काय निर्णय देत आहे हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिंदे यांच्यावर कारवाई होईल का हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.